स्वाधार योजनेची प्रक्रिया सुरू झालेली आहे. किती लाभार्थी आहेत, गेल्या वर्षीची काय अवस्था?
अ, नमस्कार, मी शिवानंद मिनगिरे, सहाय्यक आयुक्त समाजकल्याण नांदेड. अ, स्वाधार ही एक योजना विद्यार्थ्यांच्या अ, सोयीसाठी, म्हणजे ग्रामीण भागातले विद्यार्थी शहरामध्ये येऊन शिक्षण घ्यावेत या उद्देशाने ही योजना अ, चालू करण्यात आलेली होती. स्वाधार योजनेसाठी आजपर्यंत आपल्याकडं तीन हजार सहाशे सत्तावन्न अर्ज प्राप्त झालेले आहेत. त्यापैकी सातशे बावीस अर्ज पात्र ठरलेले आहेत आणि दोन हजार नऊशे पस्तीस अर्ज सध्या अंडर स्क्रुटनी चालू आहे. अ, विशेष म्हणजे स्वाधार योजना यावर्षीपासून ऑनलाईन लेवलवर सुरू झालेली आहे. ऑनलाईनवर विद्यार्थ्यांनी प्रस्ताव दाखल करावेत, जे काही ओरिजिनल डॉक्युमेंट आहेत त्याच्यावर स्कॅन करून त्यांनी सबमिट करावेत आणि स्वाधार योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांनी हॉस्टेलला फॉर्म भरणं हे कंपल्सरी आहे. हॉस्टेलला फॉर्म भरल्याच्या नंतर हॉस्टेलला जर नंबर नाही लागला तर स्वाधार योजनेचा लाभ त्या विद्यार्थ्यांना मिळत असते. तर अ, आपण साईटही अ, दिलेली आहे ऑनलाईनवरली आणि प्रत्येक पेपरलाही आपण प्रेस नोट अ, देऊन अ, विद्यार्थ्यांपर्यंत हा मेसेज पोहोचवलेला आहे.
ऑनलाईनमध्ये काही अडीअडचणी असतील तर त्या संदर्भात कुठं संपर्क करायचा?
हां, काही अडीअडचणी सध्याला विद्यार्थ्यांना येत आहेत. त्या अडीअडचणी आपण अ, विद्यार्थ्यांकडून घेऊन त्या अनुषंगाने संबंधित अ, जे काही कंपनी आहे, म्हणजे जे अ, साईट चालू केलेली जे कंपनी आहे त्या कंपनीला आम्ही संपर्क करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि वरिष्ठ कार्यालयाकडे आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. जवळपास त्या अडीअडचणी सोडवण्याचा अ, शंभर टक्के प्रयत्न होणार आहे.
शेवटची तारीख काय आहे आणि काय विद्यार्थ्यांना आव्हान कराल?
अ, सद्यस्थितीमध्ये तीस नोव्हेंबर ही शेवटची तारीख आहे. अ, विद्यार्थ्यांकडून निवेदन आलेलं आहे की तीस तारीख ही खूप कमी कालावधी राहिलेला आहे, तर ते वाढवून मिळावं या उद्देशाने विद्यार्थ्यांनी आपल्याकडं निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाच्या अनुषंगाने आम्ही वरिष्ठ कार्यालयाकडे पत्रव्यवहार केलेला आहे.
जे आहे ना तेवढं काय आहे ते बघा एकदा, मग आपण बिल काढून घेऊ. दादा, ते घेऊन जा.
चार वाजता इथंच बोलवलं आहे. चार वाजता कलेक्टर साहेबाकडे मीटिंग आहे. कसं काय इकडे चहा पाजवलं नाहीत काय आमचे लोक? नाही, कोणीतरी म्हणजे आवाज उचलायला पाहिजे.
सुप्रीम कोर्ट म्हणते तुम्ही हारलात तर जिंकलात तर काही आंदोलन करत नाही.
किती?